अनेक वेळेला जेव्हा मुलामुलींशी मी बोलत असते त्यावेळेला लक्षात येतं की प्रत्येक व्यक्तीला स्पेस हवी आहे. मग तो मुलगा असू दे, मुलगी असू दे, त्यांना लग्नानंतर स्पेस हवी असते. पण खरं सांगायचं तर स्पेसचं महत्त्व आज सगळीकडे आहे. वयाच्या कोणत्याही टप्प्यावरती स्पेसची गरज भासते. म्हणजे जशी लग्नाच्या या मुलामुलींना भासते ना, तशीच त्यांच्या आईवडिलांना पण भासते. आणि कित्येक वेळेला असं होतं की लग्नानंतर आईवडिलांना खूपच मोठ्या प्रमाणामध्ये गृहीत धरलं जातं. म्हणजे ते घरातलं बघतील, नंतर काय बाळ होईल तर त्याचं बघतील, हे सगळंच्या सगळं आईबाबांनी बघावं अशी एक अपेक्षा असते. त्यांना कधीकधी विचारलं सुद्धा जात नाही. पण खरं सांगायचं तर हे सगळे आईबाबा आता 60च्या पुढचे असतात. ते आत्तापर्यंत त्यांचा त्यांचा संसार त्यांनी केलेला असतो, कष्ट केलेले असतात. आता त्यांचं स्वतःचं आयुष्य जगायला त्यांना काहीतरी अवधी नको का? आणि ही स्पेस देणं हे सगळ्या तरुण वर्गाचं कर्तव्य आहे असं वाटतं मला.